आता ही मोबाईल आल्यापासून पोरासांचा तर ताल संपला बघा. हां, पोरं येड्यावानी जायते अहो. एक तर काल कोरड्या आडातच पडलं असं बघत. एक जणाला माझ्या शेजारी फोन आला मोबाईलवर, त्यानं स्पीकर ऑन ठेवता आणि ती बोलायला लागला, हॅलो पिलू, रात्री जेवली का? हॅलो पिलू, म्हशीनं धार दिली का? हॅलो, सोयाबीन इकडं का ग? हॅलो पिलू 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 म्हणल्यावर माझं मस्तकच फिरलं. त्याला म्हणलं, ही पिलू कोण आहे रे तुझं? ते म्हणला, तुझी बही बहीण आहे का बाची आहे का दुवाडी आहे का कोण आहे, कोण आहे पिल्लू? काय बोलता महाराज म्हणला, गेल्या आठवड्यात माझं लग्न झाले, मी बायकोला पिल्लू म्हणतोय. गायबानिया, बायकोला पिल्लू म्हणलं लेकराला काय हेडिंबा म्हणतो काय?